आज आपण अस्सल गावरान पद्धतीने चमचमीत असं खारं वांग कसं बनवायचं ते पाहणार आहोत. यामध्ये कुठल्याही मसाल्यांचा वापर न करता अतिशय साध्या सोप्या पद्धतीने वांग्याची भाजी आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पाव वाटी शेंगदाणे चांगले खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर दोन चमचे सुकं खोबरं ते देखील आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे, एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आता हलकंसं परतून झाल्यानंतर हे देखील आपण बाजूला काढून घेऊयात. त्यानंतर ह्यामध्ये एक पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि तीन हिरव्या मिरच्या चांगल्या डाग येईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. तर या हिरव्या मिरच्या तिखट आहेत त्या पद्धतीने ते मी घेतलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता याला चांगलं असं डाग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे पहा, लसणाला आणि मिरचीला देखील हलके हलके डाग पडलेले आहेत. तर आता हे पण आपण साईडला काढून घेऊयात. त्यानंतर एक पाव चमचा धने घालायचे आहे, ते देखील आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता हे साईडला काढून घेऊयात. एका मिक्सिंग जारमध्ये भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत. त्यानंतर भाजलेलं सुकं खोबरं, भाजलेल्या हिरव्या मिरच्या आणि लसूण, भाजलेले धने, त्यानंतर आल्याचे तुकडे, एक अर्धा इंच आल्याचे तुकडे इथे मी वापरलेले आहेत. त्यानंतर पाव चमचा जिरे घालायचे आहेत, कोथिंबीर घालायची आहे. आणि आता हे सगळं मिश्रण आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तर वाटल्यास तुम्ही एकदम बारीक वाटू शकता किंवा ओबडधोबड असं वाटू शकता. तर इथे मी हे मिश्रण ओबडधोबड असं वाटून घेतलेलं आहे. आता एका प्लेटमध्ये हे काढून घेऊयात. तर हे जे सारण आहे ते एका मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि एक पाव चमचा हळद घालायची आहे. आणि आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. आता सगळं मिश्रण एकजीव करून झाल्यानंतर येथे मी वांगी देठासकट कट करून घेतलेले आहेत आणि वांग्याला दोन अशा चिरामध्ये पाडून घेतलेले आहेत. हे पहा अशा पद्धतीने. आणि हे मी मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले होते म्हणजे वांगी काळी होत नाहीत. तर आता ह्यामध्ये हे मिश्रण चांगलं असं भरून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे जे वांगे आहेत ती भरून घेणार आहोत. कोणताही मसाला न वापरता अतिशय साध्या सोप्या पद्धतीने हे खारं वांग तयार होतं. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत देखील खाऊ शकता आणि अगदी झटपट तयार होतं.
हे पहा, अशा पद्धतीने आता भरून घेतले आणि बाकीचे सगळे वांगे मी अशाच पद्धतीने भरून घेतलेले आहेत. तर इथे एक चमचाभर मिश्रण शिल्लक राहिलेलं आहे. आता नेक्स्ट स्टेपमध्ये एका कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्येच पाव चमचा जिरे आणि मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर बारीक चिरलेला एक कांदा घालायचा आणि चांगला असा परतून घ्यायचा आहे. लालसर होईपर्यंत चांगला असा हा कांदा परतून घ्यायचा. यामध्येच पाव चमचा हिंग घालायचं. आता कांद्याचा हलका हलका असा कलर चेंज झालेला आहे. यामध्ये जी आपण वांगी भरलेली होती ती घालायची आहेत आणि मिनिटभर ही वांगी चांगली अशी परतून घ्यायची आहेत. तर आता ही वांगी मिनिटभर तेलामध्ये चांगली अशी परतून घेऊयात. परतल्यानंतर तुम्ही पाहू शकता हलकासा कलर चेंज होतो वांग्याचा. त्यानंतर जे वाटण शिल्लक राहिलेलं होतं ते घालायचं आहे. ते देखील आपल्याला तेलामध्ये चांगलं असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे जो काही कच्चा वास असेल तो निघून जाईल. तर एक मिनिटभर आपल्याला वाटण चांगलं असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता हे वाटण देखील चांगलं असं भाजून झालं आहे. यामध्येच एक दोन वाटी पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला जशी याची कन्सिस्टन्सी हवी आहे भाजीची त्यानुसार तुम्ही पाणी वापरू शकता. तर दोन वाटी इथे मी पाणी वापरलेलं आहे. मीठ आपण ऑलरेडी वाटणामध्ये घातलेलंच असतं, त्यामुळे परत वरतून घालायची काही गरज लागत नाही. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि आता यावर झाकण ठेवायचं आणि एक दहा ते पंधरा मिनटं चांगली अशी भाजी शिजू द्यायची आहे. तर साधारणतः एक दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत आणि वांगी देखील आपली चांगली अशी शिजलेली आहेत. परतून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने देखील चांगली अशी शिजू द्यायची आहेत. झाकण घातल्यामुळे सगळीकडून चांगली अशी ही वांगी वाफलेली जातात. तर एक तीन ते चार मिनटं आपण चांगली अशी वांगी शिजवून घेऊयात. तर इथे आपलं हिरव्या मिरचीच्या वाटणातलं अस्सल गावरान पद्धतीचं चमचमीत असं हे खारं वांगं तयार झालेलं आहे. अजिबात मसाले न वापरता साध्या सोप्या पद्धतीने हे वांगं तयार होतं आणि अगदी झटपट तयार होतं, जास्त वेळ देखील लागत नाही.
तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. गरमागरम भातासोबत किंवा भाकरीसोबत, चपातीसोबत अप्रतिम लागतं. ज्यांना वांगं आवडत नाही ते देखील आवडीने खातील, इतकं चविष्ट हे वांगं तयार होतं. एकदा रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.